नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अ, पपईच्या बागामध्ये आहोत. तर पपई पिकाला जे तुम्ही बघताय का या ठिकाणी चांगल्या पद्धतीने डोळे अ, म्हणजे कलर येण्यासाठी चांगल्या पद्धतीने सुरुवात झालेली आहे. चांगल्या पद्धतीने बागसुद्धा सेट झालेला आहे, पूर्णपणे अ, शेंड्यापर्यंत या ठिकाणी फळ दिसत आहे. तर हे पपई पिकाला चांगल्या पद्धतीने पोटॅश अवेलेबल झालं पाहिजे. तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला सर्वात जास्त सल्फर आणि पोटॅशचा वापर करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण अ, मार्केटमध्ये अवेलेबल असणारा झिरो झिरो पन्नास असेल किंवा पोटॅशियम शोराईड आहे त्याचा वापर करायचा आहे, किंवा पी एस बी आणि आपटेकचे ज्या बॅक्टेरिया आहेत त्या बॅक्टेरियासुद्धा आपण या ठिकाणी सोडू शकतो. तर चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी कलर यायला सुरुवात झालेली आहे, चांगल्या पद्धतीने मालसुद्धा पिकला आहे. काही काही बऱ्याचशा बागांमध्ये आता या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, बागसुद्धा चांगला आहे. तर या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी फुगवणीचे नियोजन करण्यासाठी हे ॲप्लिकेशन करून घ्या आणि चांगल्या पद्धतीने करा. त्याचबरोबर फवारणीसाठी थोडासा अ, अ, करप्याचा प्रादुर्भाव राहू शकतो. तर साध्यात साधं कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकमध्ये असणारं जे मोलिक्युल असेल, अ, कर्जट असेल अ, किंवा साप आहे, त्याचासुद्धा आपण या ठिकाणी स्प्रे करू शकतो. त्याचबरोबर एखादं अ, कीटकनाशक म्हणून साध्यात साधं इमिडा वगैरे असेल किंवा ॲक्ट्रा असेल त्याचासुद्धा आपल्याला या ठिकाणी वापर करणं फायदेशीर ठरणार आहे. तर या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नियोजन करण्यासाठी हे आपल्याला या ठिकाणी हा स्प्रे खूप फायदेशीर ठरणार आहे. धन्यवाद.